सतत होत असलेल्या जोरदार पावसामुळे पांढरकवडा येथील खुनी नदीच्या पुलावरून पाणी वाहत असल्याने तेथील वाहतूक बंद करण्यात आली आहे. यवतमाळ जिल्ह्यात गेल्या सहा दिवसांपासून सततधार पाऊस कोसळत आहे. त्यामुळे नदी नाल्यांना पूरपरिस्थिती निर्माण झाली आहे. अशातच पांढरकवडा येथे चोवीस तासांपासून सतत पाऊस सुरू असल्याने खुनी नदीला पूर आलाय. दरम्यान मांडवी ते पाटणबोरी या मार्गावर असलेला पूल पुरामुळे पाण्याखाली आलेला आहे. या मार्गावरून वाहतूक बंद पडली असून स्थानिक प्रशासनाला वाहतूक बंद करण्याच्या सूचना दिल्या गेल्या आहे. पुराचे पाणी पिवरडोल, गवारा, मांडवी, माथार्जुन या गावात शिरल्याने तेथील नागरिकांच्या घराचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. दरम्यान हवामान विभागाने आणखी तीन दिवस पाऊस जोरदार कोसळणार असल्याचे सांगितले. नदीकाठावरील गावांना सतर्कतेचा इशारा प्रशासनाकडून देण्यात आलाय.